येतात माणसाच्या आयुष्यामध्ये, पण क्वचित घडतात. आता दुःखाचा असा की जे दीड पावणे दोन वर्ष गायकवाड साहेब आपल्यामध्ये होते, आपले एक पोलीस स्टेशन म्हणा किंवा चारठाना म्हणा किंवा ह्या ठिकाणी होते, त्यांनी सगळ्या लोकांना किंवा आमच्या स्टाफला वगैरे एक परिवार असं समजत होते. आणि परिवाराच्या हक्कानं जे काही काम करून घेतलं किंवा काम केलं त्यांनी चारठाना गावामध्ये, त्याची प्रचिती आज आपल्या सर्वांना आलेली आहे. जेवढा जनसमुदाय किंवा मॉब जमा झाला साहेबांच्या ह्याच्यासाठी, तर त्याच्यावर तुम्हाला अंदाज तुम्ही आपोआपच बांधला असेल की साहेबांची कामगिरी कशी होती. आणि आनंदाचा क्षण आहे. आता साहेब तर ठीक आहे, आपल्यामधून कुठं लांब जाणार नाही, इथंच आसपास राहतील. आणि त्यांची त्यांच्या ठिकाणी आपले कापुरे साहेब आले निर्वाचित, आणि त्यांना जसं आपण सगळ्यांनी गायकवाड साहेबांना मदत केली होती कामामध्ये किंवा जसं सहकार्य होतं, तिथून पुढं बी आपण कापुरे साहेबांना ते सहकार्य करणारच आहोत, त्याच्यामध्ये काही वाद नाही. पण दुसरी गोष्ट, पोलीस खातं म्हटलं की बदली ठरलेलीच असते. काही ठिकाणी आता अंमलदाराची म्हणा ते पाच सहा वर्षांनी होतात, पण अधिकाऱ्यांची दर दोन वर्षांनी ठरलेलीच आहे. त्यांना ज्या ठिकाणी आपण काम करतो, जसं हे आपलं सेटलमेंट होत असेल आणि त्याच्यामध्ये अचानक असा काही क्षण येतो की अचानकपणे बदलीला सामोरं जावं लागतं.
नमस्कार पहिल्यांदा, आणि सर्वांनी स्वागत केलं. चारठाणा नगरीचे आजूबाजूचे परिसरातले पोलीस स्टेशनचे राजकीय पदाधिकारी असतील, व्यापारी, पत्रकार बंधू, नागरिक, सर्वांनी जो आल्या आल्या प्रेम दिलं त्याने मन भरून आलं. बाबा त्या ह्याच्यातूनच गायकवाड साहेबांनी इथं कसं काम केलं त्या एवढ्यातूनच आम्हाला प्रचिती आली. दोन वर्ष त्यांनी कसं काम केलं. तर जास्त काय न बोलता की त्यांच्यासारखंच आम्ही पुढं काम करू आणि सगळ्यांची सेवा करायची संधी मिळाली तर हीच संधी अशीच आम्ही चांगली करू सेवा, एवढंच दोन शब्द बोलवतो.
आजच्या हा कार्यक्रम बरेच काही बोलते वेळेस कलवले साहेब बोलले, त्यानंतर साने साहेब बोलले की हा सुखाचा आणि दुःखाचा. मला नाही वाटत दुःखाचा, तुम्हाला वाटतंय दुःखाचा आहे? नाही आहे.
आमच्यासाठी आहे.
हा, तेच तेच गोष्टी क्लिअर करतोय मी की तुम्हाला वाटतंय मी कुठेतरी बाहेर चाललोय, नाही आहे. मी तुमच्या जवळपासच असणार आहे. सध्याला माझी पोस्टिंग परभणीला आहे, घर सेलूला बांधतोय, म्हणजे तुमच्यामध्येच मिसळण्यासाठी राहणार आहे मी. त्याच्यामुळे दुःखी व्हायचे काही कारण नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे मी इथं काम केलं त्याप्रमाणे आपले जे कापुरे साहेब आहेत ते पण त्याचप्रमाणे काम करतील आणि आपण सगळे त्याचप्रमाणे त्यांना पण आपलं ज्याप्रमाणे मला सर्वांनी सहकार्य दिलं, माझा स्टाफ असेल, इतर सर्व राजकीय निस्वार्थ पदाधिकारी असतील, त्या सर्वांनी ज्याप्रमाणे आम्हाला वेळोवेळी साथ दिली त्याप्रमाणे कापुरे साहेबांना पण देतील हे शंभर टक्के गॅरंटी मी देतो साहेब. खूप चांगले लोक आहेत. माझ्या चारठाणा पोलीस स्टेशनचं जे पंचक्रोशी एकोणसाठ गावामधली जी जनता आहे ती सर्वसामान्य जनता जास्तीत जास्त ही म्हणजे हातावरती पोट असणारी आहे आणि निर्मळ प्रांजळ आहे, समजून घेणारे आहे आणि एकमेकांसोबत एकदम आत्मीयतेने राहतात. सर्व समाज, सर्व समाज बांधव, इथं प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा माणूस राहतो चारठाण्यात, परंतु सर्व एकमतानं एकजुटीनं राहतात. थोडे बहुत येत असतात ते आपण कंट्रोल करायला लागणार आहे. बाकी गाव खूप चांगला आहे, गावातली लोक चांगले आहेत, आपला स्टाफ पण खूप चांगला आहे. सुरुवातीपासून ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस पण माझा अशाच प्रकारे सत्कार झाला ज्याप्रमाणे आपला सत्कार झाला, कारण त्यावेळेस पण जमादार साहेब होते, त्यांना त्यांच्या कामाची पावती मिळाली आणि मला त्यावेळेस वाटलं होतं की बाबा अशीच कामाची पावती किंवा याच्यापेक्षा थोडी तरी कमी आपल्याला मिळावी, त्या अनुषंगाने मला त्याच्यापेक्षा जास्त पावती मिळते असं मी स्वतःचं मोठेपण म्हणून घेतो. कारण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस माझी जे काम करायची जी पद्धत होती ती मी अगोदरच आपणा सर्वांना सांगितली होती आणि मला जेवढं शक्य झालं त्याप्रमाणे मी त्याप्रमाणेच वागलोय. कामाच्या ओघात किंवा जे काही माझा कायदा राबवताना जे काही एकमेक कोणाला अडचणी आल्या असतील मी जाणून बुजून कोणाला त्रास दिला नाही आणि देणार पण नाही, कारण माझी शिकवणच अशी आहे की कुणाला त्रास देऊन आपल्याला सुख कधी मिळत नाही. त्यामुळे आतापर्यंत कुणाचं मन जरी माझ्या कायदेशीर काम करते वेळेस दुखलं असेल तर त्यांनी समजून घ्यावे की तो माझा ड्युटीचा भाग आणि कायद्याचा भाग होता, त्यामुळे मी आपल्याला रागावला असेल. त्या पाठीमागं माझे असं वैयक्तिक असं कुठलं काही हितसंबंध नव्हता किंवा वैचारिक आपल्याशी काही मतभेद नव्हते. माझी ज्यावेळेस बदली झाली साहेब त्यावेळेस लोकांचं म्हणणं होतं साहेब की कोणीतरी तुमची बदली केली. बदली करण्यासारखं असं काही नाही. मी सुरुवातीपासून सगळ्यांना सांगत आलोय जे माझ्यासोबत बऱ्यापैकी होते की मला जिथं नोकरी करायची तिथं मी माझ्या मर्जीप्रमाणे नोकरी करत असतो, कारण मला इथून कुणीतरी प्रेशर करून काढणं एवढं सोपं या गोष्टी भाग नाही. तो आमचा प्रशासकीय भाग आहे की लोकसभा निवडणूक ज्याप्रमाणे तीन वर्षाचा जो क्रायटेरिया आहे की एखाद्या अधिकारी तीन वर्ष एखाद्या पोस्टिंगला राहतो त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यासंदर्भात माननीय निवडणूक आयोगाने जे निर्णय दिले, कारण बिहारमध्ये मागे जे हे झालं, जे अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप झाला निवडणुकीमध्ये, त्यामुळे निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे गायडन्स दिलेले आहे, त्यामुळे आमची बदली झालेली आहे. त्यामुळं बाकी कोणाच्या डोक्यात काही राहू नये की गायकवाड साहेबांच्या कोणाच्या तरी वर्चस्वाखाली येऊन गायकवाड साहेबांची बदली झाली असेल, तसं काही नाही आहे. आपल्या सर्वसामान्य जनता खूप चांगली आहे. आपल्या सर्वांनी मला खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं आणि माझा प्रत्येक निर्णय आपण त्या माझ्या निर्णयामागची किंवा माझ्या काम करण्यामागची भूमिका आपली आपण सर्वांनी समजून घेतली. एकंदरीत आपण चांगल्या प्रकारे मला इथं प्रेम दिलं. हा माझा पहिला.